आजच्या काळात कुत्र्यांची मागणी फक्त सुरक्षा किंवा शौक म्हणूनच नाही, तर शो, थेरपी आणि मार्गदर्शक म्हणूनही वाढली आहे. त्यामुळेच कुत्रा प्रजनन व्यवसाय ही एक चांगली आणि फायदेशीर व्यावसायिक संधी बनत आहे. छत्तीसगड राज्यातील संबालपूर येथील तरुण मनीष मांडवी यांनी फक्त आवड म्हणून सुरुवात केलेल्या या डॉग ब्रीडिंग व्यवसायातून सध्या एका कुत्र्यापासून 1.5 लाखापर्यंत नफा मिळत आहेत. याबद्दल सांगतात की कुत्रा प्रजनन व्यवसायात शुद्ध वंशाच्या नर व मादी कुत्र्यांचे संगोपन करून त्यांच्या पिल्लांची विक्री केली जाते. तर 2 ते 3 मादी कुत्र्यापासून हा व्यवसाय सुरुवात करता येतो. मनीष यांनी सुरुवातीला गोल्डन रिट्रीव्हर, लॅब्राडॉर आणि जर्मन शेफर्ड या प्रजातींवर काम केले, पण त्यांना लॅब्राडॉरमध्ये यश मिळाले. लॅब्राडॉर ही एक चांगली प्रजाती असून त्याचे पिल्लू खूप मजबूत असतात. मनीष यांच्या बस्तर ॲग्रो फार्ममध्ये golden retriever, German shepherd, Labrador यासोबतच पग आणि पॉमेरियन या जातीमध्ये चांगली ब्रीडिंग करतात. सहसा कुत्रा 12 महिन्यात ब्रीडिंगसाठी तयार होतो, पण 18 महिन्यात त्यांची पूर्ण वाढ होत असल्यामुळे 18 महिन्यात पहिले क्रॉसिंग करण्याची शिफारस केली जाते. ते सांगतात की मादी कुत्रा गरोदर असताना त्यांना जास्त अन्नाची गरज असते, जेणेकरून पिल्लांची चांगली वाढ होईल. तर नर कुत्र्यांना क्रॉसिंग करताना जास्त अन्न द्यावे लागते. अन्नामध्ये Royal Canin, Smart Heart, Pedigree Pro वापरले जाते व गरजेनुसार त्यांना लसीकरणसुद्धा दिली जाते. एक मादी कुत्रा 10 पिल्ले देत असून एक पिल्लू 15 ते 18 हजारपर्यंत विकला जातो, तर एकूण 1.5 लाखापर्यंत कमाई होत असल्याचं मनीष सांगतात. आजच्या काळात कुत्रा सर्वात विश्वासू प्राणी मानला जातो, त्यामुळे कुत्रा पाळणे हे एक चांगले काम आहे असं मनीष यांचं मत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मनीष यांच्या डॉग ब्रीडिंग व्यवसायाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी आताच आमच्या उद्योगमंत्रा फेसबुक व इन्स्टा पेजला फॉलो करा.